नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांना निल निलंबित करा. युवा संकल्प संस्थेचे ओम माळी यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. लातूर येथील संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ विभागीय कार्यालयात एक ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली नव्हती. ओम माळी यांनी त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर एक वाळलेला शिळा हार म्हणून फोटोला घातला होता. आण्णाभाऊ साठे या महापुरुषांचा अवमान करणाऱ्या संबंधित अधिकारी राहुल दिपके यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करावी या मागणीसाठी ओम माळी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भामध्ये उपोषणकर्ते ओम माळी काय म्हणाले ते आपण पाहूयात.
हां, काय मागणी आहे तुमची आणि कशासाठी अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलात?
नमस्कार, मी ओम माळी, युवा संकल्प संस्था संस्थापक अध्यक्ष. लोकशाही आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर जयंती साजरी केली. संत रोहिदास चर्मकार कार्यालयामध्ये लातूर या ठिकाणी जयंती साजरी केली नव्हती. आम्ही ज्यानंतर तिथं गेलो, त्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्ही काय अधिकाऱ्यांना कॉल केला की साहेब का जयंती साजरी केली नाही, आप तीन वाजता आले. तर साहेब म्हणले आमचा मी इकडं आलो आहे तिकडं आलो आहे, मग दुसऱ्या कर्मचाऱ्याला पाठवून द्या. त्यानंतर ते एक लहान मुलाला पाठवून दिले साहेबांनी. साईटच्या कर्मचाऱ्यांना सांगितले, साईटच्या कर्मचाऱ्याला कॉलवर सांगितले की बस साहेब एक हार आणा, हार आणून त्या महापुरुषांना घाला. साहेबांनी हार आणला, आळ्यापल्याला हार होता, अक्षरशः आळ्यापल्याला हार होता. दुसरा आम्ही तीव्रपणे बोलल्यानंतर दुसरा हार आणला, दुसरा हार घातला होता, कार्यालयाला हार घातला होता. तीस दुस आम्ही जास्त तीव्र झालो. त्यानंतर आम्ही हार आणला, महापुरुषांची प्रतिमेची पूजन केले. पूजन केल्यानंतर आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, गांधी चौक पोलीस स्टेशनला या विरोधात गुन्हा गुन्हा दाखल करण्यासाठी. गुन्हा दाखल केला नाही. मग आज तब्बलच्या तब्बल आज सोळा सतरा दिवस झाले त्या ह्याच्यावर कुठलीही प्रशासन दखल घेत नाही. म्हणजे हा महापुरुषाची विटंबना नाही का, हा प्रश्न होतो. ह्यांना कुणाचा पाठिंबा आहे? महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का कुठल्या पक्षाचा पाठिंबा आहे? हार घातला म्हणजे इतका हार खराब घालून देखील ह्यांना हे म्हणतात की महापुरुषाची विटंबना नाही. म्हणजे महापुरुषाची विटंबना कशा प्रकारे करावी, हा यांना एवढा माज चाललाय, कशाचा माज चाललाय, खुर्चीचा माज चाललाय का, हा प्रश्न निर्माण होतो. आज तब्बल चार दिवस झाला आम्ही आमरण उपोषण करत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आम आमची एवढीच विनंती आहे की त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा आणि त्यांच्यावर कायदेशीरपणे गुन्हा दाखल करा.